नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्ताचा जर सीझन पाहिला तर जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर हा जो खरीप सीझन आहे तर या सीझनमध्ये जर पाहिलं तर खूप साऱ्या प्रमाणामध्ये जे काही तरकारी भाज्या वगैरे असतील, फळभाज्या असतील, यांची खूप साऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला लागवड आपल्याकडे झालेली पाहायला मिळते. यांची लागवड झाल्याच्यानंतर आपल्याला खूप साऱ्या पेस्ट असतील, डिसीज असतील किंवा जे कीटक वगैरे असतील तर यांचा प्रादुर्भाव आपल्या पिकांवरती झालेला पाहायला मिळतो. तर जे काय पेस्ट डिसीज आहेत तर या आपण फवारणीमधून कंट्रोल करून घेत असतो. पण यामध्ये जर आत्ता सध्याच्या परिस्थितीला जर एक मेजर प्रॉब्लेम म्हणलं तर तो आपल्याला एक इन्सेक्ट आपल्याला जो आहे तर तो आपल्या पिकांवरती आलेला आपल्याला एक पाहायला मिळतो आहे. तर तो कोणता आहे तर तो जर पाहिला तर तो आहे लाल कोळी. काही ठिकाणी त्याला लाल कोळी म्हणतात किंवा काही ठिकाणी त्याला मकडी पण म्हणतात. पण <clears throat> हा जो लाल कोळी आहे किंवा मकडी आहे तर हा मुख्यतः जर पाहिलं तर ज्या काही रसशोषक किडे आहेत तर याच्यामध्ये आपल्याला त्याला म्हणजे आपण त्याला त्यामध्ये पकडतो. ज्यावेळेस हा आपल्या पिकांवरती येतो तर त्यावेळेस जर पाहिलं तर जे काही पानं म्हणजे आपल्या पिकाची पानं असतील तर ते पिकावरील जे पान आहेत तर त्यामधील पूर्ण जो काही रस शोषण्याचं काम जे आहे तर ते या लाल कोळी करत असतात. आणि रस शोषून झाल्याच्यानंतर यावर जर पाहिलं तर ज्याप्रमाणे जी मकडी असते, जे आपण स्पायडरमॅन म्हणतो, ती ज्या पद्धतीने जाळी सोडत जाते तर त्या पद्धतीने ही लाल कोळी ही त्या पानांवरती एक जाळीची लेअर ते तयार करत असते. ज्यावेळेस ही लेअर ज्यावेळेस आपल्या पानांवरती लेअर तयार करत असते त्यावेळेस ते पान पूर्णतः तिथं डॅमेज झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. ते पान पूर्णपणे डॅमेज झाल्याच्यानंतर हळूहळू एका पानावरून दुसऱ्या पानावर असं ते पूर्णपणे जे काही झाड आहे तर ते तिथे डॅमेज करण्याचं आपल्याला काम तिथे करताना ते लाल कोळी आपल्याला करताना पाहायला मिळतो. ज्यावेळेस पानं असतील किंवा जे काही फळ असेल त्याच्यावरती डॅमेज आला, जास्त करून जर पानांवरती डॅमेज आला, जे काय आपली प्रकाश संश्लेषण क्रिया असेल किंवा जी अन्ननिर्मिती असते जे झाडांमध्ये होत असते सूर्यप्रकाशाच्या मदतीने, तर त्याचा वेग आपल्याला तिथे कमी झालेला पाहायला मिळतो. कारण ज्यावेळेस तुमची पानं वगैरे हिरवी असतील तर त्यावेळेस तिथे आपल्याला जर पाहिलं तर फोटोसिंथेसिस जी प्रोसेस आहे तर तिचा वेग आपल्याला तिथे खूप साऱ्या प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात वेग तिथे आपल्याला असतो. ज्यावेळेस पानं पिवळे पडणे किंवा पानं गळून पडणे, ज्यावेळेस ही कंडिशन आपल्या प्लॉटमध्ये असते तर त्यावेळेस जे काही प्रकाश संश्लेषण असेल किंवा अन्ननिर्मितीचा जी प्रोसेस असेल तर ती तिथे तिचा वेग हा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो. पण ज्यावेळेस हा लाल कोळी आपल्या प्लॉटवरती येतो तर यावरती आल्याच्यानंतर आपलं ऑब्वियसली जे काय उत्पन्न आहे तर तेही आपल्याला उत्पन्नामध्येही घट झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण झाडाने चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला नाही तर त्या झाडाला फुलं वगैरे जर फुलांच्या कंडिशनमध्ये असेल तर त्यावेळेस फुलंही चांगले लागणार नाहीत, फुटव्यांची कंडिशन असेल तर चांगल्या प्रमाणात फुटवे होणार नाहीत. यामुळे आपल्याला जे काही लाल कोळी आहे तर तो या ठिकाणी कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे. मग हा लाल कोळी कंट्रोल करत असताना आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, तर यामध्ये एक 2-3 प्रकारचे <clears throat> insecticide सांगतो, म्हणजे कीटकनाशक सांगतो, त्याचा तुम्ही नक्की आपल्या प्लॉटमध्ये वापर करा. ह्यांचा प्लॉट 1 ते 2 वेळेस याचा स्प्रे घेतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये चांगला रिझल्ट मिळून जाईल आणि जे काही लाल कोळी आहे तर याचाही जो काही प्रादुर्भाव आहे तर तो आपल्या पिकांमधून आपल्याला गेलेला पाहायला मिळेल. याच्यामध्ये जर पाहिलं तर याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये तुम्ही वापरू शकता की जे धानुका कंपनीचं ओमायट आहे, ज्याच्यामध्ये प्रोपाग्राईड हा कंटेन आपल्याला तिथे मिळत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे क्रिस्टल कंपनीचं ॲबॅसिन आहे, ज्याच्यामध्ये ॲबॅमॅक्टिन हा आपल्याला कंटेंट तिथे मिळत असतो. ॲबॅमॅक्टिन कंटेन असलेला दुसराही घटक आहे जे सिजेंटा कंपनीचं ॲग्रीमेक आहे. तर यामध्ये आपल्याला यांचा स्प्रे घेतल्याच्या नंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने जे काय आपलं लाल कोळी आहे किंवा दुसरे <clears throat> छोटे मोठे जे रसशोषक किडे आहेत तर यांचाही प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळेल. तर हे जे औषधं सांगितले तर यांचा डोस प्रति एक लिटर पाण्यासाठी जर जो आहे तर तो 1 लिटर पाण्यासाठी 1 ml आपल्याला ते औषध आपल्याला तिथे वापरणं गरजेचं आहे. हे जे वापरल्याच्या नंतर लाल कोळी ही तुमचा कंट्रोलमध्ये येईल आणि जे दुसरे काही रसशोषक किडे आहेत तर हेही चांगल्या पद्धतीने आपल्याला तेथे कंट्रोल झालेले पाहायला मिळेल. ज्यावेळेस हे आपल्या प्लॉटवरून किंवा आपल्या पिकामधून चांगल्या पद्धतीने कव्हर होतील त्यावेळेस ऑब्वियसली म्हणजे चांगल्या प्रकारामध्ये आपले उत्पन्नही वाढण्यास आपल्याला तिथे मदत होईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्येच नक्की सांगा आणि तुम्ही जर कुठली तरकारी केलेली असेल तर म्हणजे फळपीक केलेलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला लाल कोळीचा प्रादुर्भाव आढळला आहे का आणि आढळला असेल तर तुम्ही कोणत्या प्रकारचे स्प्रे वगैरे त्याच्यावर घेतलेले आहेत तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.